मस्त कुरकुरीत भरपूर भाज्यांनी भरलेलं क्रिस्पी ग्रिल व्हेज सँडविच, किंवा याला तुम्ही जंगली सँडविच म्हणू शकता किंवा गार्डन सँडविच म्हणू शकता. खूप वेगवेगळी नावं आहेत, पण ही रेसिपी इतकी सोपी आहे करायला. याच्यामध्ये आपण फक्त सँडविच नाही करणार, तर सँडविचची चटणी करायची आहे, सोबतच सँडविचचा मसालासुद्धा करायचा आहे, ज्याने हे सँडविच अगदी बाजारामध्ये चौपाटीवर ते गाडीवाले विकतात ना तसंच लागतं. बघायची रेसिपी तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक नक्की करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण काय करतोय तुम्हाला समजले. आज आपण करतोय सँडविचचा अजून एक प्रकार आणि हे सँडविच याच्यामध्ये ना भरपूर भाज्या असतात, दोन लेयर्स असतात, सगळं घरीच करणार आहोत. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा यासाठी लागणारं साहित्य सांगते. सँडविच मसाला करायचा आहे, त्यासाठी आपल्याला लागेल एक इंच दालचिनी, तीन चमचे जिरं, एक चमचा कच्ची बडीशेप घ्यायची आहे, माझ्याकडे पावडर आहे तीस घेतली आहे मी, एक चमचा काळी मिरीचे दाणे, पाच ते सहा लवंग, एक चमचा आमचूर पावडर आणि अर्धा चमचा काळं मीठ. सँडविचची चटणी करायची आहे, त्यासाठी घेतली एक कप कोथिंबीर, अर्धा कप पुदिन्याची पानं, दोन तीन हिरव्या मिरच्या, एक इंच आलं लागेल, एक चमचा लिंबाचा रस किंवा दही घाला आणि इथं लागेल थोडंसं काळं मीठ. पहिली स्टेप सँडविचचा मसाला करायचा आहे, अगदी चुटकीसरशी होतं. एक फोडणी पात्र ठेवलं आहे, त्यामध्ये घालूया दालचिनी, जी आपण मोठी घेतली होती तिला बारीक तुकडे करून घातलं, जिरं घालायचं आहे, काळी मिरी घालायची आणि लवंग घालायचं. आता ही जी बडीशेप आहे ती मी ऑलरेडी थोडीशी गरम करून पूड केलेली आहे, तुम्ही जर अख्खी घेताय तर ती सुद्धा याच्यासोबत भाजून घ्या. गॅस कमी करू आणि या दो सगळे मसाले मंद आचेवर दोन तीन मिनटं भाजून घेऊ. तर हे बघा मसाले मस्त भाजलेले आहेत, एकदम कच्चे ठेवू नका, करपवू पण नका. दोन तीन मिनिट लागले, मसाले पूर्ण गार करूया. मसाले पूर्ण गार झालेले आहेत, मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे, त्यामध्येच आपण घालूयात आमचूर पावडर, बडीशेप आणि काळं मीठ. खूप नाही, पाव ते अर्धा टीस्पून. बारीक करूया. आणि हे घ्या, आपला सँडविचचा मसाला तयार झाला. बारीक वाटून घेतलाय जेवढा होईल तेवढा, आणि आपल्याला काही यातला सगळा वा आत्ता वापरायचा नाही, यातला मसाला लागेल तेवढा वापरायचा, उरलेला काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवा, दोन महिने आरामात टिकतो. मसाला तयार झाला. आता दुसरी स्टेप सँडविचची चटणी करूया. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात घ्यायची आहे कोथिंबीर, पुदिना, याला पुदिन्याची चटणी म्हणतात, पण पुदिना कोथिंबीरीपेक्षा कमी वापरतो कारण तो खूप उग्र असतो, स्ट्रॉंग असतो म्हणून. हिरवी मिरची, आल्याचे तुकडे, लिंबाचा रस. तुम्हाला पाहिजे तर दही वापरा, पण दह्याने खूप पातळ होऊ शकतं म्हणून आपण या चटणीत दही घालत नाही. काळं मीठ घालायचं आहे, पाहिजे तर साधं मीठसुद्धा घालू शकता. अगदी थोडंसं पाणी घालायचं. पाणी घालताना फ्रीजमधलं एकदम गारेगार पाणी घाला किंवा सरळ एक आईस क्यूब घाला, म्हणजे चटणीचा रंग हिरवागार राहतो. याचं कारण म्हणजे आपण जेव्हा मिक्सरला कोणताही पदार्थ फिरवतो, घर्षणामुळं उष्णता तयार होते आणि मग उष्णता जिथं तयार होते तिथं काळवंडलेपणा येतो, म्हणून आईस क्यूब वापरा. आता माझ्याकडे काही इथं आईस क्यूब किंवा गार पाणी नाही आहे, कारण स्टुडिओमध्ये फ्रीज नाही, त्यामुळे मी असंच वाटते. फक्त खूप पाणी घालायचं नाही, घट्टच पाहिजे चटणी, त्यामुळं थोडंच पाणी घालून बारीक वाटायचं. आणि हे घ्या, आपली मस्त हिरवीगार गारेगार सँडविचची चटणी तयार झाली. खूप पातळ केलेली नाही आहे, मध्यम घट्ट आहे. तर आपली पहिली स्टेप सँडविचचा मसाला झाला, दुसरी स्टेप सँडविचची चटणी झाली. आता तिसरी स्टेप सँडविच करायचं आहे, त्यासाठीचं साहित्य सांगते. तर त्यासाठी आपल्याला लागतील सँडविचचे ब्रेड. इथं मी नॉर्मल ब्रेड घेतला आहे, जम्बो ब्रेड असेल तर अजून भारी. त्याचबरोबर लागेल मऊ केलेलं बटर दोन ते तीन चमचे किंवा गरजेप्रमाणे. थोडंसं मोझरेला चीज लागणार आहे किंवा याऐवजी तुम्ही चीज स्लाइस वापरा, चीज क्यूब वापरा, जे पाहिजे ते चीज वापरू शकता. सोबतच लागेल तयार केलेली सँडविचची चटणी, तयार केलेला सँडविचचा मसाला, कांद्याच्या पातळ चकत्या घेतलेल्या, उकडलेल्या बटाट्याच्या पातळ चकत्या घेतलेल्या, टोमॅटोच्या चकत्या घेतल्यात आणि काकडीच्या चकत्या घेतल्या. आता बटर मात्र खूप लावायचं नाही आहे, कारण आपण हे चटणी वगैरे सगळं लावणार आहोत. खूप जास्त जर बटर लावलं गेलं तर सँडविच लगेच मऊ पडतं. पातळ थर घ्यायचा आणि अगदी सगळीकडे लावून घ्यायचा. तर या दोन्ही स्लाइसला आपण दोन सँडविच एकाच वेळी करूया. दोन्ही स्लाइसला आपण थोडं थोडं बटर लावून घेऊ. साधारण अर्धा टीस्पून मऊ केलेलं बटर लावलं एका स्लाइसला. आता याला लावायची चटणी. चटणी पण खूप लावायची नाही, थोडीशी चटणी लावू, पाव चमचा इकडे, पाव चमचा याला. कारण काय आहे ना, आपण याच्यात मिरची वापरली आहे, पुदिना वापरला आहे, शिवाय आपण तीन लेअर करतोय, मग खूप जास्त स्ट्रॉंग नको म्हणून चटणी अति लावायची नाही. तुम्हाला दिसतंय मी किती कमी चटणी लावली आहे. आता यावर चीज घालायचं आहे. चीज तुम्ही स्लाइस वापरताय तर एक चीज स्लाइस ठेवा, चीज नाही घातलं तरी चालेल, पूर्णपणे ऑप्शनल आहे. थोडंसं चीज घातलं. आता याच्यावर ठेवूयात उकडलेला बटाटा. यावर घालूयात थोडासा सँडविच मसाला, फक्त भुरभुरायचा, खडे मसाले त्यामुळे खूप घालू नका. आता घालूयात कांद्याच्या चकत्या. कांदा तुम्हाला घालायचा नसेल, नाही घातला तरी चालणार आहे. मी फक्त काय करते, खूप कांदा नको म्हणून मी याच्या रिंग्ज अशा मोकळ्या करून घालते या प्रकारे. अजून एक ब्रेड स्लाइस घ्यायची आहे, अगदी मगाशीप्रमाणेच याला आपण बटर लावून घेऊ. पुन्हा चटणी लावूया.
आता याला याच्यावर सरळ ठेवायचं आहे, पालथं घातलेलं नाही आहे. ओके, आता यावर आपण टोमॅटोच्या चकत्या ठेवू, सँडविचचा मसाला, आता काकडीच्या चकत्या. आता अजून एक ब्रेड स्लाइस घ्यायची, यालाही आपण लावायचं आहे बटर, सँडविचची चटणी. बघा चटणीचा थिकनेस तुम्हाला कळतोय का, खूप पातळ नाही आहे. अगदी दोन चमचे पाणी घातलं आहे मी. आता याला मात्र असं ठेवायचं की प्लेन बाजू वर येईल. आता आपण सगळ्यात वरच्या बाजूला बटर लावूया. तुम्हाला बटर लावायचं नसेल, नाही लावलं तरी चालेल, फक्त चटणी लावा. फक्त भाजण्यापुरतं वरच्या स्लाईसला बाहेरून बटर लावलं तरी चालणार आहे. जर अगदीच तुम्हाला वाटतंय की खूपच बटर होतंय तर. पण याला जर तुम्हाला ते चौपाटीवर स्ट्रीट स्टाईल जे मिळतात ना सँडविच, तसं बनवायचं तर डेफिनेटली बटर जास्त लावावं लागतं, कारण त्याच्याशिवाय तशी चव येत नाही. बरं, आता आपण एक सँडविच तयार करून घेतलं आहे. आता हे आपलं जे दुसरं आपण मगाशी तयार करून ठेवलं होतं त्याला पण मी असंच करून घेते. पहिल्यांदा आपण बटाटे ठेवूया. तुम्हाला सांगते गंमत, मी जेव्हा पुण्यात आले होते नवीन नवीन, मला जॉब लागला आणि उत्कर्ष सुट्टीवर आले होते, त्यावेळी आम्ही पहिल्यांदा असंच काहीतरी स्नॅक खायला गेलो होतो. तेव्हा मी हे सँडविच खाल्लं होतं आणि तेव्हा मला कळलं की सँडविचमध्ये बटाटासुद्धा असतो, पण मला ते कॉम्बिनेशन खूप जास्त आवडलं होतं. त्यानंतर मात्र मी बऱ्याचदा अगदी असा सगळा मसाला वगैरे करून नाही, पण साधी चटणी करून किंवा अजून वेगवेगळ्या प्रकारचे सँडविच करताना बटाटा खूप आवर्जून घालायचे. आणि खरं सांगते, बटाटा आणि सँडविच हे कॉम्बिनेशन खूप भारी आहे. आता पुन्हा आपण अगदी पहिल्यासारखेच थर लावून आणि हे सँडविच पण पूर्ण करू. आणि हे घ्या, दोन सँडविच आपण रेडी करून ठेवलेले आहेत, भाजून घेऊया. तर सँडविच भाजण्यासाठी ग्रिल पॅन ठेवला आहे. तुम्हाला पाहिजे तर सँडविच मेकर आहे तुमच्याकडे ते वापरा, ते तर ना झाऱ्यावर सॉरी <laughs> गॅसवर ठेवता येतं, ते वापरलं तरी चालेल. सँडविच भाजून घेऊ. आता काय करायचं आहे, तवा चांगला तापलाय, नाहीतर तुम्ही साधा प्लेन तवा वापरला तरी पण चालेल. तवा तापला, बटर लावलेली बाजू आपल्याला खाली करायची. लेयर्स थोडे सेट करून घ्यायचे, इकडं तिकडं झाले तर. गॅस कमी ठेवायचा आणि एक बाजू मंद आचेवर भाजून ठेवाय भाजत ठेवायची. आता वरच्या बाजूला पण तोवर आपण बटर लावून घेऊया. तुम्ही जर सँडविच मेकरमध्ये करताय तर आधी सँडविच मेकरमध्ये ठेवून घ्या, बटर लावा आणि मग बंद करून घ्या. आता गॅस कमीच ठेवू आणि एक बाजू मस्तपैकी अशी भाजून घेऊ. तुम्हाला पाहिजे तर असं थोडं थोडं याला प्रेस करू शकता, म्हणजे छान ग्रिल मार्क्स येतात आणि असं छान कुरकुरीत होतं सँडविच. मी फक्त काय करते, थोडं थोडं बटर असं कडेला लावते, म्हणजे कडा एकदम ड्राय होणार नाहीत.
तुम्ही तो जम्बो ब्रेड वापरताय तर कडा पण काढून टाकू शकता. तर हे असतानाच एवढूसा ब्रेड आहे, कडा काढला की अजून कमी होईल म्हणून मी याचे काठ असेच ठेवलेले आहेत. आता याला एका बाजूने दोन मिनिट ठेवलं, उलटून घेऊया. उलटताना थोडा आधार द्यायचा आणि उलटायचं. आहा, मस्त कुरकुरीत असं सँडविच भाजलं गेलंय आहे ना, एकदम क्रिस्पी. दुसरी बाजू पण अशीच शेकून घेऊ. दुसरी बाजू पण मस्त क्रिस्पी झाली असेल, बघूया. आहा, हे पण छान भाजलं गेलंय. किती वेळ लागला? इकडून एक मिनिट, तिकडून एक मिनिट. मस्त कुरकुरीत सँडविच झालेलं आहे, काढून घेऊ. आला ना आवाज? आता बाकीचे जे सँडविचेस आहेत ते तुम्ही अगदी आत्ताच करायचं असं काही नाही आहे. ही चटणी हे सगळं काढून ठेवलेलं आहे. जसं जसं लागेल तसं तसं गरमागरम सँडविच तुम्ही तयार करू शकता. आता हे जे दुसरं करून ठेवलं आहे ते सँडविच पण मी असंच दोन्ही बाजूने मस्त कुरकुरीत शेकून घेणार आहे. तोपर्यंत हे सँडविच कसं झालंय बघूया. हे आपण कापून बघू. तर आहा, मस्त सँडविच तयार झालंय, क्रिस्पी झालंय. याचे लेयर्स बघा किती मस्त दिसतायत. तर झालंय ना एकदम भारी असं मुंबई स्ट्रीट स्टाईल जंगली सँडविच म्हणा, गार्डन सँडविच म्हणा, किंवा बरेच जण याला व्हेज बॉम्ब सँडविच म्हणतात, कारण व्हेजिटेबल्स भरपूर असतात ना त्यामुळं. इथं आता मी एवढे वापरले, तुम्ही याच्यात बीट वापरा, गाजर वापरा. बीट आणि गाजर वापरायचं तर थोडंसं बॉईल करून वापरा, म्हणजे ते खूप कच्चं कच्चं लागणार नाही. असं खूप वेगवेगळ्या पद्धतीने करता येतं. इथं मी स्लाइस करून घेतल्या, तुम्ही किसून या व्हेजिटेबल्स वापरल्या तरीही चालतील, जर तुम्हाला मुलांना द्यायचं आणि अशा चकत्या खायला जमत नाहीयेत तर. तर तुम्ही सुद्धा इथं सांगितलेला सँडविच मसाला, सँडविच चटणीची रेसिपी करून हे सँडविच घरच्या घरी अगदी मस्त करू शकता. नक्की करून बघा. तुमच्या काही शंका असतील तर कमेंट्समध्ये विचारा. भेटूयात पुढच्या भागात. धन्यवाद.